आता आपल्याला पुढच्या शुभेच्छा देत आहेत नारायणगाव ग्रामपंचायतीमध्ये नवनिर्वाचित सदस्य म्हणून ज्यांची निवड झालेली आहे असे जुबेरभाई आतार आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत. त्यांच्या वतीने आपल्याला आमदारांना ते शुभेच्छा देत आहेत. जुबेरभाई, काय सांगाल?
नमस्कार, मी नारायणगाव ग्रामपंचायत वार्ड नंबर 1मधील सदस्य म्हणून काम करतो. मी जुन्नर तालुक्याचे कार्यक्षम आमदार अतुल शेठ बेनके यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना मी जेव्हा सदस्य झालो तेव्हा अतुल शेठ, आम्ही KGN फाउंडेशनतर्फे एक आरोग्य शिबिर घेतलं मशिदीमध्ये. त्यावेळी साहेबांना आमंत्रित केलं तेव्हा साहेबांनी माझ्या समाजाला शादी खाण्याला 50 लाख रुपये मंजूर केले. फक्त त्यांना सांगितलं शादी खाण्याची गरज आहे इथं, लगेच आमदार साहेबांनी तिथं 50 लाख रुपयाचा निधी टाकला. तरी मी माझ्या तमाम मुस्लिम जुन्नर तालुक्याच्या मुस्लिम बांधवांकडून साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच KGN फाउंडेशनकडून साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमदार साहेबांनी तालुक्यातले काही जे दर्गे आहेत किंवा मस्जिदी आहेत त्यांच्यासाठी पण निधी दिला, त्याबाबत काय सांगा?
दिला ना आमदार साहेबांनी जुन्नर तालुक्यातील सर्व दर्गा, मशीद, राजुरी झालं, जुन्नर शहर झालं आणि आता नारायणगावला दिला. जुन्नर तालुक्यातील सगळ्याच गावांना दिला निधी, भरभरून दिला. मुस्लिम समाजाला साहेबांनी भरभरून प्रेम दिले.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला साहेबांच्या मागे तुम्ही भक्कमपणे उभे राहणार का?
राहणार, 100% राहणार.
आता ह्या पुढच्या शुभेच्छा आपल्याला देत आहेत हितेजी कोराळे आपल्या बरोबर आहेत. उद्या आमदार साहेबांचा वाढदिवस आहे, अतुल शेठ बेनके यांचा, काय शुभेच्छा द्या?
नक्कीच उद्या आमदार साहेबांचा वाढदिवस आहे. तालुक्याचे लोकप्रिय आणि तरुण तडफदार आमदार अतुलदादा बेनके यांना मी माझ्या वतीने शुभेच्छा देत असताना त्यांचं पुढील आयुष्य सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावो या शुभेच्छा देत असताना खरं तर अतिशय गुणवान आणि कार्यक्षम आमदार, त्याचप्रमाणे उच्च शिक्षित असा आमदार आपल्या तालुक्याला लाभला आहे. नक्कीच तालुक्यासाठी भरीव निधी असेल किंवा स्वर्गवासी वल्लभशेठजी बेनके असतील यांचा वसा आणि वारसा पुढे नेत असताना खरं तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून संपूर्ण बेनके परिवार या तालुक्यामध्ये काम करत आहे. त्यांच्या कामाचा ठसा नक्कीच भविष्यात देखील त्यांना त्याची पावती लोकांनी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या शुभेच्छा मी त्यांना मनापासून देतो की पुढील येणारा काळ हा त्यांना अतिशय लाभदायक आणि आरोग्यदायक जावो आणि त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असताना खरं तर पुढील 2024चा जो आमदार आहे हा नक्कीच अतुलदादा बेनके असतील अशा या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देताना हितेशजी सांगितले की पुढच्या पंचवार्षिकला म्हणजे येणाऱ्या निवडणुकी, विधानसभा निवडणुकीमध्ये हेच आमदार पुढे होतील असे त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता पुढच्या शुभेच्छा देत आहेत नारायणगावातले एक सगळ्यांना ज्ञात असणारं व्यक्तिमत्व आहेत मुकेशजी वाघे आपल्याबरोबर आहेत. मुकेशजी, कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल आपण आमदारांना?
जुन्नर तालुक्याचे दमदार आमदार अतुल शेठ बेनके यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एक दमदार व्यक्तिमत्व म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. एक दिलखुलास व्यक्तिमत्व, तरुण आमदार, आमदार कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अतुल शेठ बेनके. मी एक स्पोर्ट्समन आहे, तर माझ्या संदर्भात सांगायचं झालं तर आपण स्पर्धेच्या युगात जगतो आहोत. मुलांसाठी ज्या ज्या स्पर्धा आपण तालुक्यामध्ये घ्यायच्या असतात त्यासाठी अतुल शेठचं योगदान हे 100% असतं. त्यामध्ये सांगायचं झालं तर शिवनेरी मॅरेथॉन ही सुरू झालेली आहे, 2 वर्ष झाले. त्याला भरघोस मदत अतुल शेठ करत असतात, शासनाच्या माध्यमातून असेल, वैयक्तिक माध्यमातून असेल. गेले 5 वर्ष झाले आम्ही शिवनेरी ॲथलेटिक सोसायटी या नावाने एक सायकल स्पर्धा, सायकल रॅली आयोजित करत असतो, नारायणगाव ते शिवनेरी शिवजयंतीनिमित्त. त्या ठिकाणी सातत्याने सुरू झाल्यापासून सर्व सायकल स्वारांना टी शर्ट हे अतुल शेठ यांच्या माध्यमातून आपल्याला भेटत असतात. आपण कधी खेळाच्या माध्यमातून त्यांच्याकडे गेलो तर अतुल शेठ कधी नाही म्हणत नाही. मागाशीच गणेश भाऊंनी सांगितलं, कबड्डीचे ते अध्यक्ष आहेत, कबड्डीची एक टीम चालवतात. सायकल स्पर्धा असेल, रनिंग स्पर्धा असेल, अशा वेगवेगळ्या ज्या काही स्पर्धा असतात तालुक्यामध्ये, क्रिकेट स्पर्धा असतील, त्यासाठी कधीच त्यांचा हात आखडता नसतो. क्रिकेट स्पर्धा असलं तर अतुल शेठचं बक्षीस असतं, कबड्डी स्पर्धा असलं तरी अतुल शेठचं बक्षीस असतं. आपल्या सायकल स्पर्धेला तर त्यांचा दरवर्षी भरघोस निधी होतो. असा एक युवा आमदार शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रम तालुक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करत असतात. सांगण्यासारखं भरपूर आहे. असाच या युवा आमदाराला वाढदिवसाच्या निमित्त सर्व खेळाडूंकडून मी शुभेच्छा देतो.
मुकेशजींनी आमदारांना एक दमदार आमदार म्हणून संबोधलेलं आहे. त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्रात खेळाडूंना वेळोवेळी मदत करतात, म्हणून आमदारांचं काम व त्यांचा नावलौकिक एक वेगळ्या प्रकारचा आहे. या पुढच्या शुभेच्छा आपल्याला देत आहेत सागरजी दरंदाळे, जे की त्यांचा हुंडेकरीचा व्यवसाय आहे, ट्रान्सपोर्टचाही व्यवसाय आहे. सागरजी, कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल आमदार साहेब?
प्रथमतः मी आपल्या न्यूज चॅनलचे आभार मानतो की तुम्ही आम्हाला संधी दिली. या निमित्ताने जुन्नर तालुक्याच्या युवा आमदाराला एक शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक अशा सर्वच बाबतीत एक उजवा आमदार त्यांना अतुलदादा बेनके यांना मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, हनुमान देवस्थान नारायणगावच्या वतीने आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि कारण हा असा एक आमदार आहे जो शैक्षणिक क्षेत्र, धार्मिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र अशा सर्वच बाबींचा गांभीर्याने विचार जो माणूस करतो असा एक युवा आमदार आपल्या जुन्नर तालुक्याला मागील 5 वर्षात लाभला आणि त्या संधीचं आमदार साहेबांनी सोनं केलं. कारण जुन्नर तालुका हा शेतीशी निगडीत असा तालुका आहे आणि ह्या शेतीशी निगडीत असणाऱ्या समस्या जो आमदार अगदी तळमळतेने त्या माणसाने विधान भवनात GSTच्या संदर्भात असेल, तालुक्यातला बिबट हा एक मोठी समस्या आहे, ती समस्या निवारण करण्यासाठी त्या आमदार साहेबांनी अगदी अगदी तळमळीने त्या विधान भवनात मांडल्या आणि त्या दृष्टीने समस्यांचं निवारण करण्यासाठी काय करता येईल एक अतिशय योग्य उदाहरण महाराष्ट्रासमोर ठेवलंय. अशा या युवा आमदाराला माझ्या वतीने पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडणारा आमदार म्हणून सागरजींनी त्यांना व्यवस्थित अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमदारांना Day Today News चॅनलकडूनही खूप खूप शुभेच्छा देतो. आमदार, तुम्ही शतायुष्य व्हा, तुमच्या हातून शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात भरीव कामं होऊ द्यात, अशा आमच्याही वतीने शुभेच्छा देतो.